Smart Ahmednagar News.
इंदापूर ते आदमापूर इंदापूर बस सेवा सुरू केली आहे. या बसचा मार्ग इंदापूर जंक्शन, वालचंदनगर, नातेपुते, दहिवडी, कराड, कोल्हापूर ते आदमापूर, आदमापूरला मुक्कामाला आहे. सकाळी त्याच मार्गाने ही एसटी परत येते. आदमापूर, कोल्हापूर, कराड, दहिवडी, नातेपुते, वालचंदनगर जंक्शन याच मार्गे परत इंदापूरला येते. वालचंदनगर येथे या गाडीचे पूजन करण्यात आले. वाहक चालक यांचे स्वागत सागरभाऊ लोंढे सर यांनी केले. वालचंदनगर एसटी बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक जी.के. रणधीर सर यांचे भारत मुरलीधर भांगे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ज्येष्ठ पत्रकार सुदाम जाधव, ॲडव्होकेट शिंगाडे साहेब यांनी आदमापूरला जाणाऱ्या प्रवाशांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सागरभाऊ लोंढे यांनी यावेळी आवर्जून उपस्थित होते. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ दिल्ली कमिटी अध्यक्ष हेमंत जावीर यांनी वालचंदनगर एसटी बस स्थानकची सविस्तर माहिती सांगितली. उपस्थितांची व इंदापूर वरिष्ठ अधिकारी गोसावी साहेब तसेच वायदंडे साहेब यांचे आभार मानून आदमापूर ते इंदापूर एसटी मार्गस्थ केली. उपसंपादक
बाळूमामाच्या दारापर्यंत गाडी गेली पाहिजे, तिथं दर्शन घेणार आणि परत इकडे येणार आणि ही गाडी अशीच चालू राहावी असं ईश्वर चरणी, बाळूमामाच्या चरणी प्रार्थना. जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावाने.
चांग भलं. आणि तसेच आपले एसटी डेपोचे नियंत्रक जी.के. रणधीर सर यांचंही आभार. इकडे हो सर. तर आमचे भांगे सर त्यांचं जरा स्वागत करतील.
पत्रकार म्हणून.
त्याचबरोबर जे वाहक आहेत, तुमच्या घरातली फॅमिली इथं आलेले आहेत, फॅमिलीचंही स्वागत आहे साहेब. आणि ही गाडी अशीच चालू राहावी आणि जर प्रवाशांचा जर प्रतिसाद चांगला मिळाला आणि आपण दुसरी गाडी चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोसावी सर आहेत, वायदंडे सर आहेत, चौगुले सर आहेत आणि इंदापूर डेपोचे मनापासून सर आपण आभार मानूया त्यांचे आणि पत्रकार संघाकडूनही त्यांचे आभार. धन्यवाद, नमस्कार. करतील ना आमचे. गणेश देवकर हे गाडीचे चालक आहेत, त्यांना चांगली बुद्धी द्यावी आणि आता बाळूमामाच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील फॅमिली इथं आलेले आहेत, फॅमिलीचंही स्वागत आहे साहेब. आणि ही गाडी अशीच चालू राहावी आणि जर प्रवाशांचा जर प्रतिसाद चांगला मिळाला आणि आपण दुसरी गाडी चालू करण्याचा प्रयत्न केलेला.